नमस्कार. आजीने स्पष्टपणे मीराला म्हटलेलं असतं, मीरा अगं या घरात तू राब राब राबतेस, पण कुणालाही तुझी अजिबातच किंमत नाही आहे. त्यावर मीरा म्हणत असते, आजी अहो असं काय बोलताय तुम्ही? अहो बाबा माझे हे आणि रवी भाऊजी यांना तर माझी किंमत आहेच ना. त्यावर मात्र आजी म्हणत असते, अगं या घरात फक्त ते तिघं राहत नाहीत, तर अजूनही लोकं राहतात ना. तुझी ती सासू जी स्वतःला बाईसाहेब समजते, तिची ती सून, काय नाव तिचं, देविका, तिचा तो नवरा बबड्या, आणि अशा बऱ्याच लोकांना तू काय फुकटचं आयतं खायला घालणार आहेस का? अगं आयतं घालायला काय प्रॉब्लेम नाही आहे, पण शेवटी त्या लोकांना तुझी किंमतच नाही आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीरा म्हणत असते, आजी मग काय म्हणायचं काय तुम्हाला? त्यावर आजी म्हणत असते, मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की तूही आता तुझा मार्ग अवलंब, या लोकांना दाखवून दे तुझी काय किंमत आहे ते. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, आजी जे काही बोलायचं आहे ना ते स्पष्ट बोला. आणि अशातच आता थेट आजीने सांकेतिक भाषेमध्ये मीराला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितलेलं असतं. त्यावर मीरा म्हणत असते, आजी अहो कोण देणार आहे मला काम, आणि तेही घरचं काम करता करता. त्यावर मात्र आजी म्हणत असते, हे बघ एकच गोष्ट लक्षात ठेव, कसं आहे ना, तुझ्या कामाला किंमत मिळाली पाहिजे आणि ती किंमत या घरात तुला मिळत नाही आहे. माझ्या मैत्रिणीच्या सुनेच्या मुलाचा वाढदिवस आहे, तर त्याची जंगी पार्टी होणार आहे, हवं असेल तर तिथल्या डेकोरेशनची सगळी जबाबदारी तुला मिळवून देते. त्यावर मात्र मीरा म्हणत असते, काय हे शक्य आहे? त्यावर मात्र आजी म्हणत असते, हो खूप पैसेवाले आहेत ते, निश्चितच ते पैसा खर्च करताना विचार करणार नाहीत, म्हणून आपण त्यांना लुबाडायचं नाही, तर त्यांच्याकडनं प्रामाणिक काम करून पैसे घ्यायचे आहेत. त्यावर मीरा म्हणत असते, आजी असं असेल ना तर मी तयार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आजी म्हणत असते, आता कसं बोललीस तू, अगदी हुशार मुलीसारखं. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे सत्या आलेला असतो. सत्या म्हणत असतो, आजी खरंच तू इथे आलीस, पण माझ्या धूमकेतूला चार चांगल्या गोष्टी सांगितल्यास ना की धूमकेतूचं डोकं बरोबर चालतं. आणि अशातच आपण पाहतोय आता हे सगळं बोलणं निरूपाने लपून छपून ऐकलेलं असतं. आणि मग निरूपा स्वतःशी बोलत असते, ही म्हातारी आली आणि त्यानंतर तिने तर माझ्या या मीराचं डोकं फिरवलं आहे, आता मात्र मला काही करून या मीराला या घरातच थांबवून घ्यावं लागेल, नाहीतर या घरातील कामं करणार कोण, कारण देविका तर पार्लरला जाते आणि मग मी राहिली एकटी, संपूर्ण घराची जबाबदारी माझ्यावर येईल आणि या वयामध्ये मला कामं करायची नाहीयेत असा आता निर्धारच जणू निरूपाने केलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता थेट निरूपाने ठरवलेलं असतं, कुठून तरी पडण्याचं नाटक करत माझा पाय मोडलाय असं चित्र निर्माण करते जेणेकरून सगळ्यांना वाटेल की खरंच निरूपाचा पाय मोडला आहे आणि निरूपा आता काही महिने व्यवस्थित उभेही राहू शकत नाही आणि चालूही शकत नाही. तेवढ्यात आता इकडे निरूपाच्या मनात पक्क झालेलं असतं की आज थोड्या वेळानंतरच मी पडणार आणि पाय मोडल्याचं नाटक करणार. अशातच आपण पाहतोय इकडे सत्याने देखील आपल्या बायकोला स्पष्टपणे म्हटलेलं असतं, यापुढे स्वतःच्या मनासारखं करायचं, काही कर, पण त्यामध्ये इतर कोणाची मदत घ्यायच्या आधी हा विचार करायचा की आपण स्वतःसाठी जगतोय तर इतरांसाठी नाही. इकडे आपण पाहतोय आता बराच वेळ झालेला असतो. मीरा किचनमधून बाहेर पडल्यावर ती आता एका ठिकाणी जाणार असते. त्याच वेळेला निरूपाने पडल्याचं नाटक केलेलं असतं आणि पाय मोडल्याचा धिंगाणा घातलेला असतो. लगेचच आता घरातले सगळे तिथे जमतात आणि अशातच आता थेट आजी म्हणत असते, काय ग निरूपा, अशी कशी पडलीस तू? त्यावर निरूपा म्हणत असते, सासूबाई असं काय बोलताय तुम्ही, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का मी नाटक करते? त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, अगं मी असं काही म्हणालेच नाहीये, तू स्वतः बोलतेस, याचा अर्थ काय समजायचा आम्ही की तूच नाटक करते की काय? त्यावर लगेचच निरूपा म्हणत असते, सासूबाई मी का करेन नाटक, मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की मी पडले आहे, त्यामुळे मला आता काही महिने उभं राहता येणार नाही. आता हे सगळं वाक्य पाठीमागून सत्या ऐकत असतो आणि सत्या स्वतःशी बोलत असतो, निरूपा किती लबाडगिरी करणार आहेस तू, पण तुझा हा लबाडपणा आजच मी सगळ्यांसमोर आणणार आहे. आणि मग थेट रात्र होण्याची वाट सत्या पाहत असतो. इकडे आपण पाहतोय आता निरूपा पडल्यामुळे घरातील सगळी कामं पुन्हा एकदा मीरालाच करावी लागणार असतात आणि अशातच आता मीराने रात्रीचं जेवण बनवायला सुरुवात केलेली असते. हे सगळं पाहून आजी स्वतःशी बोलत असते, या निरूपाचं ना काय करायचं कळत नाहीये. आता हे जे काही पडल्याचं नाटक ती करत आहे हे एक प्रकारे नाटकच आहे, हे मला चांगलं कळतंय, पण त्या मासूम दिसणाऱ्या मीराला कळत नाहीये. त्या मीराला कसं समजवायचं असा विचार आता आजी करत असते. मग आजीने थेट सत्याच्या बेडरूममध्ये जाऊन सत्याला म्हटलेलं असतं, सत्या एक काम कर, तूच तुझ्या बायकोला समजव, तिला कळेल की ही निरूपा नाटक करत आहे. इकडे आपण पाहतोय आता सत्या थेट बेडरूममध्ये मीराला बोलवतो. मीरा किचनमध्ये जेवण बनवत असते. मीरा लगेचच आता पीठ मळत आतमध्ये येते आणि म्हणत असते, काय गे मीरा, काय चाललंय तुझं? तुला काय म्हटलं होतं आजीने, घरातल्या कामांकडे जास्त लक्ष देऊ नको. त्यावर मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, आता घरात सासूबाई पडल्यात, त्यांच्या पायाला लागलंय, मग घरातलं काम मलाच करावं लागेल ना. त्यावर सत्या म्हणत असतो, अगं ती नाटकं करते, काय लागलं बिगलं नाही तिला. त्यावर आता मीरा म्हणत असते, मला जे दिसतंय ना ते मला पटतंय, मी असं डायरेक्ट सासूबाईंना दुखावू शकत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही आता मला असं काही बोलू नका ज्याने मला काही सुचणार नाही. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, सत्या गप्प बस तू, तुझ्या बायकोला एवढ्यात नाही कळणार. आणि अशातच आता सत्या आजीला म्हणत असतो, काळजी करू नकोस तू आजी, आज काय रात्री करतो बघ मी. आणि अशातच आता रात्र झालेली असते, निरूपा स्वतःच्या बेडरूममध्ये बसलेली असते आणि ते स्वतःशी काहीतरी बडबडत असते. त्याच वेळेला सत्या बेडरूममध्ये एका वेगळ्या गेटअपमध्ये शिरतो, जणू तो एक वेगळ्याच प्रकारचा डाकू आहे किंवा चोर आहे. त्याने चेहऱ्याला मास्क वगैरे लावलेला असतो, त्यामुळे तो पटकन ओळखण्यात येत नसतो. आणि मग भला मोठा चाकू त्याने काढत निरूपाच्या समोर धरलेला असतो आणि तो म्हणत असतो, ए म्हातारे काढ सगळे दागिने, नाहीतर भोसकून टाकतो तुला इथंच. त्यावर आता निरूपा म्हणत असते, ए बाय माझ्याकडे दागिने बगिने काय नाही, तू एक काम कर, एक काम कर, तुला हवं असेल ना तर त्या बाजूच्या बेडरूममध्ये जा, माझ्या सुनेचे दागिने आहेत ते घे. त्यावर मात्र आता सत्या वेश बदलून म्हणत असतो, मी एक काम करतो ना, मला दागिने नको, तुझा जीव हवाय, आता तुझा जीव बघ कसा घेतो मी. आणि लगेच सत्याने तो चाकू आता निरूपाच्या पोटात खुपसण्याचं नाटक केलेलं असतं. निरूपा लगेचच तिथून टाणकन उठते आणि पळत सुटते. हॉलमध्ये तिने आता धिंगाणा घातलेला असतो आणि सगळेच हॉलमध्ये जमल्यावर सगळे तिच्याकडे पाहत असतात, कारण निरूपा चक्क धावत असते इकडून तिकडे. आणि अशातच आता थेट आजी म्हणत असते, काय ग निरूपा, तुझ्या पायाला चमक भरली होती ना, अचानकपणे चमक गेली का? त्यावर निरूपा स्वतःशी बोलत असते, हो आता मी नाटक केलं सगळ्यांसमोर आलं, याचा अर्थ हे काय आता करू मी? त्यावर सत्या आपल्या नॉर्मल वेशमध्ये म्हणत असतो, निरूपा कसं नाटक पकडलं तुझं, मला माहिती होतं तू नाटकं करतेस, पण लक्षात ठेव अशा प्रकारची नाटकं पुन्हा करू नको, नाहीतर कुत्र्यासारखी अवस्था होईल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, सत्याने हे सगळं करून योग्य केलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.